शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं हळद लागवडीनंतर आज आपण इथं शेतामध्ये या हळदीचा जो बेड आहे या बेडवर आपण हळद लावली आणि हळद लावल्यानंतर या साडेचार फुटाच्या बेडमध्ये जास्त पावसामुळे जी माती डगरली होती किंवा आपण लागवडी करते वेळेस ज्या काकऱ्या पाडतो साऱ्या दोन साऱ्या वर ह्या साड्या साऱ्यामध्ये आपण हळद लागवड केली आणि दोन्ही साईडला बुजून घेतलं. त्याच्यानंतर माणसांनी चालल्यामुळं बरीच माती डगरली असते, कारण माणसं भरपूर असतात, मजूर वर्ग, त्यामुळं बरीच माती ही नालीमध्ये अशा प्रकारे हे बघा अशी डगरली असते. आणि ही माती डगरलेली पुन्हा वर टाकण्यासाठी पाऊस नसल्यामुळं आपण वर टाकू शकतो, अथवा पाऊस जर असता तर आपण वर टाकू शकलो नसतो. तर अशा प्रकारे ही माती वर टाकण्यासाठी आपण हळद लागवडीनंतर बेड मेकरने आज आपण इथं बेड पुन्हा भर मारून घ्यायचा आहे, कारण हे हळद आहे तिच्यावर मजुरांनी किती माती टाकली हे आपल्याला माहिती नसते, कारण कमी जास्त माती पडते. कारण ज्या साऱ्या आहेत ह्या साऱ्या परिपूर्ण आपल्याला इथं ते हळद लावते वेळेस खोल नसतात, त्यामुळं अशा प्रकारे हळद आपल्याला उघडी पडलेली दिसते. तर ही उघडी पडलेली हळद आणि हे टाकलेलं खत हे पूर्ण बुजण्यासाठी आपण इथं बेड मेकरने बेड पाडणे पुन्हा किंवा भर मारणे चालू केले आहे. तर इथं बघू शकता आपण अशा प्रकारे तिथं भ भर मारणे चालू आहे, कारण आपण काल हळद लावली आणि आज आपल्याला इथं भर मारणे चालू केले आहे अशा प्रकारे. हे बघा, तर आपले जे बेड आहे ते बेड अशा प्रकारे आहेत, आपण बघू शकता. परिपूर्ण आकार जो आहे चांगल्या प्रकारे इथं आलेला आपल्याला दिसत आहे. आणि हळद लागवडीनंतर हा आकार जो आहे हा पद्धतशीर आकार आहे आणि वर माथ्यावर माती पडल्यामुळं आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे हळद बुजलेली दिसत आहे. हे बघा कुठं कुठं हळद उघडी आहे, ती सुद्धा हळद आपल्याला या मातीमुळं आपल्याला चांगल्या प्रकारे बुजून घेता येते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आता ही जी माती आतमध्ये आहे ही आपल्याला मजूर लावून जे खोरे असतात त्या खोऱ्याने आपल्याला वर माती अजून या बाजूला आणि या बाजूला टाकता येते. तर अशा प्रकारे आपल्याला इथं नियोजन करायचं आहे. तर आपण इथं बघू शकता आता हा बेड मेकरने आपल्याला इथं बेड मारणे चालू केले आहे आपण, कारण यामध्ये ओल बरीच आहे, कारण पाऊस हा परवाच्या दिवशी झालेला आहे त्यामुळं ओल जास्त आहे.